आज विवेक जेव्हा ऑफिसमधून घरी परतला तेव्हा मोबाईलची रिंग वाजली. विवेकने कॉल रिसीव्ह केला तेव्हा दुसऱ्या बाजूने आवाज आला, हॅलो, तुम्ही रेणुका देवी यांचा मुलगा विवेक बोलत आहात का? हा बोला, मी विवेक बोलत आहे. मी सावली वृद्धाश्रमामधून बोलत आहे. सावली वृद्धाश्रमाचे नाव ऐकताच विवेक म्हणाला, हा बोला, काय झालं आहे? माझ्या आईची तब्येत बरी आहे ना? त्यांना काही त्रास तर नाही ना? विवेक काळजीत म्हणाला. तेव्हा दुसऱ्या बाजूने आवाज आला, हो हो, तुमची आई व्यवस्थित आहे, परंतु आम्हाला तुमच्यासोबत महत्वाचं बोलायचं आहे. ते आम्हाला तुम्हाला सांगायचं होतं. आमच्या वृद्धाश्रमाची जमीन सरकारने जप्त केली आहे. याच्या बदल्यात आम्हाला शहरातून 20 किलोमीटर दूर जागा दिली आहे. तिथे वृद्धाश्रमाचे बांधकाम पूर्ण झाले नाही. आपण अपेक्षा ठेवू शकतो एका महिन्याच्या अगोदर ते काम पूर्ण होईल. परंतु ह्या संपूर्ण प्रकरणात आमची एक अपेक्षा आहे, वृद्ध लोकांना याचा त्रास व्हायला नको. त्यामुळेच आम्ही तुम्हाला एक विनंती करत आहोत. शक्य असेल तर एका महिन्यासाठी तुम्ही तुमच्या आईला तुमच्या घरी घेऊन जा. जेव्हा वृद्धाश्रमाचं बांधकाम पूर्ण होईल आणि आम्ही तुम्हाला निरोप देऊ. ठीक आहे, मी उद्या सकाळी येतो आईला घेण्यासाठी. असे बोलून विवेकने कॉल कट केला. कॉल कट झाल्यानंतर विवेक विचारात हरवला. तेव्हा वैष्णवी स्वयंपाकघरातून बाहेर येऊन म्हणाली, कोणत्या विचारात हरवले आहात? कोणाचा कॉल आला होता? तेव्हा विवेक म्हणाला, वृद्धाश्रमामधून कॉल आला होता. ते सांगत होते वृद्धाश्रमाचे शहरातून बाहेर स्थलांतर होणार आहे, त्यामुळे आईला आपल्याला काही दिवस आपल्या जवळच ठेवावं लागेल. काय? आणि तू त्यांना होकार दिलास? वैष्णवी चकित होऊन म्हणाली. मी काय करायला हवं होतं वैशू? माझ्या आईला असंच रस्त्यावर सोडायचं का? घ्या आता, बसल्या जागी अजून एक संकट आलं. वैष्णवी तोंड वाकडं करत म्हणाली. तेव्हा विवेक म्हणाला, वैष्णवी, अशा वेळी जेव्हा त्यांना सर्वात जास्त माझी गरज होती तेव्हा मी फक्त तुझ्या सांगण्यावरून आईला वृद्धाश्रमामध्ये सोडून आलो आहे. फक्त तुझ्यामुळे माझी आई माझ्या बरोबर राहू शकत नाही. आता तुला माझ्या आईचं काही दिवस इकडे राहणं तुला संकट वाटत आहे. तेव्हा वैष्णवी रागातच म्हणाली, विवेक, आपल्या घरात फक्त 2च रूम आहेत, त्यामुळे त्यांना राहायला जागा कुठे आहे? आणि आपल्या मुलाच्या बंटीच्या पोटात इन्फेक्शन झाल्या कारणाने मी ऑफिसमधून बऱ्याच सुट्ट्या घेतल्या आहेत, तरी त्याची तब्येत जशाच तशी आहे. माहित नाही हे संकट कधी टळणार आहे. आता त्यात तुझी आई पण. बोलत असतानाच वैष्णवी उदास होऊन निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी विवेक लवकर झोपेतून उठला आणि तयार होऊन त्याच्या गाडीत बसून आईला वृद्धाश्रमामधून आणण्यासाठी निघून गेला.
तिथे रेणुका देवी यांना तेथील संचालिकेने अगोदरच सांगितले होते की आज त्यांना त्यांचा मुलगा घेण्यासाठी येत आहे आणि आता त्या एक महिना त्यांच्या मुलाच्या घरी त्याच्यासोबत राहणार आहेत. आज एवढ्या दिवसांनंतर आपल्या मुलाला पाहायला भेटणार हा विचार करून रेणुका देवी यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. नंतर दुसऱ्या क्षणी उदास झाल्या. त्यांचा मुलगा त्याच्या इच्छेने त्यांना घेण्यासाठी येत नाही, उलट आईला त्यांच्या सोबत ठेवणे त्याची अडचणच आहे. उदास मनाने रेणुका देवी त्यांचे कपडे एका बॅगेमध्ये ठेवत होत्या. बेड जवळ असलेल्या टेबलवर त्यांनी त्यांच्या कुटुंबाचा एक फोटो फ्रेम मध्ये ठेवला होता, ज्यात त्यांचे पती राकेश कुमार यांनी त्यांचा लहान मुलगा विवेकला उचलून घेतले होते. बॅगमध्ये फोटो ठेवण्या अगोदर त्या फोटोला त्या प्रेमाने कुरवाळत होत्या. तेव्हा त्यांच्या कानात त्यांच्या लहान विवेकचे ओरडणे घुमत होते. रेणुका देवी अचानक त्यांच्या भूतकाळात पोहोचल्या. त्यांच्या नजरेसमोर त्यांच्या मुलाच्या आठवणी जिवंत झाल्या. रेणुका देवी त्यांचे पती राकेश कुमार यांच्या सोबत गावी राहत होत्या. राकेश कुमार गावात एका सरकारी शाळेत शिक्षक होते, परंतु रेणुका देवी स्वतः जास्त शिकलेल्या नव्हत्या, परंतु त्या समजदार आणि हुशार गृहिणी होत्या. गावात त्यांचा वडिलोपार्जित वाडा होता. खूप जास्त श्रीमंती नव्हती, परंतु कोणत्या गोष्टीची काही कमतरताही नव्हती. कमतरता एकच होती, लग्नाचे 5 वर्ष निघून गेल्यानंतरही त्यांना मूलबाळ झालं नव्हतं. माहित नाही कित्येक तीर्थयात्रा केल्या, कित्येक नवस केले, शेवटी देवाने त्यांची प्रार्थना स्वीकार केली. विवेकच्या रूपात त्यांना बाळाचं सुख मिळालं. आई बाबा खूप प्रेमाने त्यांच्या मुलाचे संगोपन करत होते. छोटा विवेक तर त्याच्या आईशिवाय जेवण पण करत नव्हता. त्याच थोडंसं रडणं ऐकून पण रेणुका देवी सर्व काम सोडून धावत यायच्या. त्यांच्या मुलाला पाहून त्यांना खूप आनंद व्हायचा. ते विचार करत होते, रिटायर झाल्यानंतर त्यांची खूप सेवा करेल विवेक. ते दोघं तेव्हा आरामात त्यांचा उदरनिर्वाह आयुष्य व्यतीत करीत, उर्वरित आयुष्य व्यतीत करीत. विवेकच्या वडिलांनी त्याच्या शिक्षणात कधी काही कमतरता येऊन दिली नाही. शाळा संपल्यानंतर त्याने इंजिनिअरिंग पूर्ण केली. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तो नामांकित कंपनीत उच्च पदावर कार्यरत झाला होता. त्याच्यासोबत काम करणारी वैष्णवी त्याला आवडू लागली आणि लवकरच दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. वैष्णवी एक आधुनिक मुलगी होती. तिला खूप स्वच्छंद राहणे आवडत होते. लहान असताना तिच्या आईचं निधन झाले होते. तेव्हा तिच्या वडिलांनी शिक्षण पूर्ण करण्यासाठी वैष्णवीला हॉस्टेलमध्ये पाठवले होते. शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिने नोकरी करायला चालू केलं, परंतु या प्रवासात तिला कुटुंब काय असते हे समजलेच नाही. जेव्हा विवेकने त्याच्या आवडीबद्दल त्याच्या आई वडिलांना सांगितलं, तेव्हा रेणुका देवी आणि राकेश कुमार यांनी त्यांच्या मनाला हा विचार करून शांत केले, ही देवाची इच्छा असेल. आजकाल मुलं त्यांच्या इच्छेने लग्न करतात.
त्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलाच्या आनंदासाठी ह्या लग्नासाठी होकार दिला. परंतु वैष्णवीने विवेकला लग्न झाल्यानंतर स्पष्ट शब्दात सांगितलं होतं, तिला तिच्या आयुष्यात कोणाची लुडबुड आवडणार नाही आणि तिला गावात राहायचं पण नाही. वैष्णवीचे बोलणे ऐकून विवेक मात्र थक्क झाला होता. त्याने त्याच्या पत्नीला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तिने एक ऐकून घेतलं नाही. शेवटी शहरात राहण्याचा विचार करून ते दोघं रामपूर या गावातील नामांकित कंपनीत नोकरीवरती रुजू झाले. नंतर त्यांच्या आई वडिलांना सोडून शहरात त्यांचं नवीन आयुष्य चालू केलं. गावात रेणुकादेवी आणि राकेश कुमार मन मारून राहू लागले. राहून राहून रेणुकादेवी विचार करत होत्या, कित्येक स्वप्न पाहिली होती सुनेच्या आगमनानंतर त्या तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करतील, परंतु त्यांचे सर्व स्वप्न अर्धवटच राहिले. हळूहळू वेळ निघून जात होता. त्यांचा मुलगा विवेक आता 2 मुलांचा बाबा झाला होता आणि राकेश कुमार त्यांच्या नोकरीमधून निवृत्त झाले होते. रेणुकादेवी आणि राकेश कुमार यांना वाटत होतं त्यांच्या नातवंडांचे लाड करावे. कधी कधी ते त्यांच्या नातवंडांना भेटायला गेले तर 4-5 तास तिथे थांबून गावी परत यायचे. परंतु त्यांचा मुलगा आणि सून त्यांना कधीच त्यांच्या सोबत राहा असे म्हटलेच नाही. परंतु तरी गावात दोघं मिळून मिसळून राहत होते. त्यामुळे त्यांच्या संसाराची गाडी व्यवस्थित चालू होती. परंतु एका दिवशी अचानक राकेश कुमार यांचं एका रोड अपघातात निधन झालं. त्या दिवशी रेणुकादेवी यांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. त्या आतून तुटून गेल्या होत्या. वडिलांच्या निधनाची वार्ता ऐकून विवेक लगेच त्याच्या पत्नी आणि लेकरांना घेऊन गावी पोहोचला. परंपरेनुसार सर्व विधी पार पडले. त्यांची सून वैष्णवी विधी पूर्ण करून 4 दिवसानंतर मुलांना घेऊन परत रामपूर येथे परत गेली. परंतु विवेक 15 दिवस गावातच थांबला होता. सर्व काही विधी परंपरा पूर्ण करून विवेक परत निघाला तेव्हा असे सांगून निघाला, लवकरच आईला आमच्यासोबत रामपूरला घेऊन जाणार आहे. एका दिवशी शेजारी असलेली शोभा विचारपूस करण्यासाठी आली असता रेणुकादेवी यांनी त्यांना सांगितलं, आता त्यांचा मुलगा त्यांना त्यांच्यासोबत शहरात घेऊन जाणार आहे. तेव्हा शेजारीन म्हणाली, रेणुकादेवी तुम्ही काय बोलत आहात? त्याला न्यायचं होतं तर अगोदरच का नेलं नाही? किती दिवस झाले त्याच्या वडिलांच्या निधनानंतर तरी तो आलाच नाही. आणि आजकालच्या सुनांना कुठे आवडते सासू सासऱ्यांसोबत राहायला? तू वर्तमानपत्र वाचत असते का नाही? आजकालचे मुलं आपल्या आई वडिलांना आपल्यासोबत ठेवत नाही. खूप झालं पैसे देऊन त्यांचं कर्तव्य म्हणून इतिश्री करतात. हे सर्व ऐकून रेणुकादेवी यांना धक्काच बसला.
नंतर स्वतःच्या मनाला समजावत म्हणाल्या, नाही नाही, माझा मुलगा असा नाही, तो मला घ्यायला नक्कीच येईल. रेणुका देवी यांनी त्या शेजारणीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. परंतु मुलाची वाट पाहता पाहता 6 महिने निघून गेले. विवेक त्यांना घेण्यासाठी आलाच नाही. आता एकटेपणा त्यांना खाऊ लागला. आता त्या आजारी राहू लागल्या. ह्या गोष्टी जेव्हा विवेकला समजल्या तेव्हा त्याला राहवले नाही. परंतु जेव्हा त्याने गावी जाऊन आईला शहरात आणायचं घरात सांगितलं तेव्हा वैष्णवी भांडण करायला लागली. तिने स्पष्ट शब्दात सांगितलं, एकतर या घरात तुझ्या आईला ठेव नाहीतर मला. वैतागून विवेकने त्याच्या आईची राहण्याची व्यवस्था शहरातील एका वृद्धाश्रमामध्ये केली. तिथे प्रत्येक सुखसोयी उपलब्ध होत्या. नव्हतं ते फक्त आपलेपणा. तिथे त्यांची चांगली काळजी घेतली जाऊ लागली. सकाळी झोपेतून उठल्यानंतर रेणुका देवी त्यांच्यासोबत असणाऱ्या लोकांसोबत योगासन करू लागल्या. दिवसा त्या धार्मिक पुस्तकं वाचत होत्या. थोडा वेळ त्या बगीचेत बसायच्या. हळूहळू त्यांची प्रकृती सुधारत होती. आज त्यांना वृद्धाश्रमात जाऊन 5 वर्ष पूर्ण झाले होते. या दरम्यान विवेक कधी कधी त्याच्या आईला भेटायला येत होता, परंतु यावेळी कामाचा व्याप असल्या कारणाने तो येऊ शकला नाही. कित्येक महिने निघून गेले, तो त्यांना भेटायला आलाच नव्हता. भूतकाळात हरवलेल्या रेणुका देवी आता हा विचार करत होत्या. तेव्हाच मागून आवाज आला, आई कशी आहेस तू? विवेक त्याच्या आईच्या पाया पडत म्हणाला. तेव्हा मुलाचा चेहरा पाहून रेणुका देवी यांच्या चेहऱ्यावर हसू आलं. सर्व काही विसरून त्यांनी त्यांच्या मुलाला भरभरून आशीर्वाद दिले. विवेक त्याचं सामान गाडीमध्ये ठेवून त्यांना सोबत घेऊन त्याच्या घराच्या दिशेने निघाला. घरी पोहोचल्यानंतर डोरबेल वाजली तेव्हा वैष्णवीने दरवाजा उघडला. आज वैष्णवीने विवेकच्या सांगण्यावरून ऑफिसमधून सुट्टी घेतली होती. तिची सासू आई रेणुका देवी यांना समोर पाहून तिने अडखळत पावलांनी येऊन त्यांच्या पाया पडली. विवेक त्यांचं सामान आत ठेवत होता आणि रेणुका देवी त्यांच्या सुनेला पाहून हसत तिच्या डोक्यावरून हात फिरवत होत्या आणि आशीर्वाद देत होत्या. तेव्हा वैष्णवी खोटं हास्य चेहऱ्यावर आणत म्हणाली, या आई, आत या. कोणाच्या येण्याची चाहूल ऐकून मुलं पण लगेच बाहेर पळत आले. आई, तू कोणासोबत बोलत होतीस? रेणुका देवी यांची 6 वर्षाची नात म्हणाली. तेव्हाच मस्करी करत तिच्या डोक्यावर हात ठेवून तिचा 8 वर्षाचा भाऊ बंटी म्हणाला, अरे ते बघ, आपल्या घरात पाहुणे आले आहेत. तेव्हाच मागून विवेक आला आणि हसत म्हणाला, बेटा हे पाहुणे नाही, तुझी आजी आहे. जेव्हा तू लहान होता तेव्हा यांना भेटला होतास. चला लवकर लवकर यांच्या पाया पडून आशीर्वाद द्या. त्यांच्या नात आणि नातूला पाहून रेणुका देवी यांना आनंद झाला. त्यांनी त्या दोघांना घट्ट मिठी मारली आणि त्यांचे खूप लाड केले. छोटीला तर त्यांनी मांडीवर बसवले आणि मुलांमध्ये भारावून गेल्या. परंतु इकडे वैष्णवीच्या मनात विचित्र विचार सुरू झाले.
तिला समजत नव्हतं, 2 रूमचा फ्लॅट आहे, त्यात ती तिच्या सासूची राहण्याची व्यवस्था कशी करणार. मनातल्या मनात तिला तिच्या पतीचा राग पण येऊ लागला. आईला वृद्धाश्रमामधून घेऊन येणे एवढे गरजेचे होते तर त्यांना गावी का सोडून आले नाहीत? इथे माझ्या डोक्यावर आणून ठेवण्याची काय गरज होती? रेणुका देवी यांना त्यांच्या सुनेचा स्वभाव चांगलाच माहीत होता. वैष्णवीचे फुगलेले तोंड तिचा स्वभाव स्पष्ट करत होता. परंतु तिच्या ह्या वागण्याला दुर्लक्ष करून त्या मुलांना म्हणाल्या, मुलांनो, तुमची आजी एवढ्या दिवसानंतर तुमच्या घरी आली आहे. तुम्ही मला माझी रूम दाखवणार नाही का? हो आजी, नक्कीच दाखवणार. एवढं बोलून मुलं त्यांच्या आजीच्या हाताला धरून त्यांच्या रूममध्ये घेऊन गेले. तेव्हा विवेक म्हणाला, मुलांनो, तुमच्या आजीचे सामान पण त्यांच्या रूममध्ये घेऊन जा. तेव्हा मुलं म्हणाले, आजी, आज रात्री आम्ही तुझ्याजवळ झोपणार आहोत. नंतर विवेक एक गोड हसू आणत म्हणाला, मुलांनो, तुम्हाला माहीत आहे का, तुमची आजी खूप छान गोष्टी सांगते. रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही आजीच्या गोष्टी नक्की ऐका. तेव्हा दोन्ही मुलं आनंदात हो म्हणाले. रूममध्ये बसून कधी आजीला मुलं त्यांची खेळणी दाखवत होते तर कधी त्यांच्यासोबत गेम खेळण्याचा हट्ट करत होते. वैष्णवीने डायनिंग टेबलवर जेवण वाढले तेव्हा रेणुका देवी दोन्ही मुलांसोबत जेवण करण्यासाठी बसल्या. विवेक पण फ्रेश होऊन आला होता. वैष्णवी स्वयंपाकघरात सर्वांसाठी गरम गरम पराठा भाजत होती. तेव्हा रेणुका देवी म्हणाल्या, एक गोष्ट चांगली झाली विवेक बेटा, खूप दिवसांनी माझी इच्छा होती मी मुलांसोबत वेळ वायाला घालवावा. देवाने माझी ही इच्छा पूर्ण केली आहे. आता देव मला त्याच्याकडे बोलावणे करेल तरी मी आनंदाने स्वीकार करेल. आईचे बोलणे ऐकून विवेकच्या डोळ्यात अश्रू आले, पण तो अश्रू लपवत कसे तरी तो जेवण करू लागला. सर्वजण मन लावून जेवण करू लागले, परंतु बंटीने थोडा पराठा खाल्ला आणि प्लेट पुढे सरकवत म्हणाला, बस झालं, मला जास्त भूक नाही. हे पाहून रेणुका देवी म्हणाल्या, अरे बेटा, तू तर काहीच खाल्लं नाहीस. जेवण करणार नाही तर खेळण्यासाठी ताकद कशी येईल? तेव्हा विवेक म्हणाला, आई, बंटीच्या पोटात इन्फेक्शन झालं आहे, त्यामुळे त्याला नेहमीच पोटदुखी आणि उलटीची समस्या चालू आहे, त्यामुळे त्याला भूक पण लागत नाही. विवेक बेटा, डॉक्टरांना दाखवले नाही का? डॉक्टरांना दाखवले होते आई, पण औषधांचा काही फरक दिसून येत नाही. बोलत असताना विवेक चिंतेत पडला. रात्रीच्या वेळी रेणुका देवी यांच्या झोपण्याची व्यवस्था मुलांच्या खोलीत केली होती. मुलांना आजी आल्यापासून खूप आनंद झाला होता.
झोपण्या अगोदर रेणुकाजी यांनी मुलांना माखनचोर कृष्णाची गोष्ट खूप चांगल्या प्रकारे सांगितली. दोन्ही मुलं त्यांच्या आजीकडून गोष्ट ऐकू लागले. रेणुका देवी यांना येऊन 2 दिवस झाले नव्हते, तरी दोन्ही मुलं त्यांच्यासोबत खूप मिळून मिसळून राहू लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा वैष्णवी झोपेतून जागी झाली तेव्हा 7 वाजले होते. ऑफिसला जाण्यासाठी उशीर होईल म्हणून ती लवकर अंघोळ करून तयार झाली. त्यानंतर मुलांसाठी आणि स्वतःसाठी नूडल्स बनवण्यासाठी ती स्वयंपाकघरात गेली. परंतु जेव्हा ती तिच्या खोलीतून बाहेर पडली तेव्हा ती हे सर्व पाहून चकित झाली. स्वयंपाकघर स्वादिष्ट पदार्थांच्या सुगंधाने दरवळत होतं. तिच्या सासू आईने गरम गरम पराठे आणि आलूची भाजी बनवली होती. हे सर्व पाहून वैष्णवीला अवघडल्यासारखे वाटले, परंतु दुसऱ्या क्षणी रेणुका देवी यांच्या प्रेमळ शब्दांनी तिचे अवघडलेपण दूर केले. अरे, उठली आहेस का वैष्णवी बेटी? तू ऑफिसला जाण्यासाठी तयार हो. मी सर्वांसाठी टिफिन बनवला आहे. चहा नाश्ता पण तयार आहे. लवकर लवकर नाश्ता कर, नाहीतर ऑफिसला जाण्यासाठी उशीर होईल. ठीक आहे आई, पण त्या अगोदर मी मुलांना तयार करते, हसत हसत वैष्णवी म्हणाली. तेव्हा मागून मुलांचा आवाज ऐकू आला, आई, आम्हाला आजीने तयार केलं आहे. आज आम्ही आजीसोबत सकाळी सकाळी उठलो होतो. हे सर्व पाहून ऐकून वैष्णवी मात्र थक्क झाली होती. ऑफिसमध्ये लंच टाइम झाला होता तेव्हा वैष्णवीने तिचा टिफिन उघडला. तिचा टिफिन पाहून तिचे सहकारी चकित होऊन तिला म्हणाले, वैष्णवी, आज तू नूडल्स किंवा सँडविच घेऊन येण्याऐवजी चक्क पराठे आणि भाजी घेऊन आली आहेस. किती सुंदर सुगंध येत आहे, खाण्याचं मन होत आहे. परंतु तुझ्या आयुष्यात एवढे परिवर्तन अचानक काय घडून आले? कारण तुला तर सकाळी सकाळी स्वयंपाक करण्यासाठी वेळच मिळत नाही. तेव्हा वैष्णवी म्हणाली, ते काय आहे ना, काही दिवसांसाठी माझी सासू आई आमच्याकडे राहायला आल्या आहेत. हे सर्व त्यांनीच बनवले आहे. वैष्णवी आणि तिच्या सहकाऱ्यांनी शुद्ध तुपातील पराठे आणि आलूच्या भाजीचा स्वाद घेतला तेव्हा सर्वजण कौतुक करून थकत नव्हते. संध्याकाळी जेव्हा विवेक आणि वैष्णवी घरी पोहोचले तेव्हा मुलं अगोदर घरी आलेले होते. वैष्णवी घरी आल्यावर छोटी म्हणाली, आई, आज शाळेत टिफिन खाताना खूप मजा आली ग. दररोज मॅगी, नूडल्स आणि सँडविच खाऊन आम्हाला बोर झालं होतं. तेव्हा बंटी म्हणाला, हो आई, आज मी पण माझा संपूर्ण टिफिन खाल्ला आहे. आज माझ्या पोटात दुखले पण नाही. बंटीच्या तब्येतीमध्ये सुधारणा झालेली पाहून वैष्णवी आणि विवेक या दोघांना खूप आनंद झाला. तेव्हा रेणुकादेवी बंटीजवळ येऊन म्हणाल्या, आता इथून पुढे तुझे पोट दुखणे बंद होईल. आता बघ, तू एकदम ठणठणीत होशील. आपल्या मुलांना आजीचे प्रेम भेटत आहे हे पाहून विवेकला खूप आनंद झाला होता. रेणुकादेवी यांनी पाहिलं, मुलं थोड्या वेळानंतर बाजारातील चिप्स आणि बिस्किटांची डिमांड करत आहेत.
त्यामुळे त्यांनी मुलांसाठी घरात शुद्ध तुपातील पुऱ्या, आलूचे चिप्स आणि नमकीन चिवडा चकली बनवला. आजीने बनवलेल्या स्नॅक्स समोर आता मुलांना पॅक फूड आवडत नव्हते. त्याच्यासोबत त्यांच्या तब्येतीवर चांगला परिणाम दिसून येऊ लागला. इकडे सासू आई आल्यामुळे वैष्णवीला मुलांची काळजी राहिलीच नाही. मुले शाळेतून आल्यानंतर रेणुका देवी मुलांचा चांगला सांभाळ करत होत्या. त्यांना गरमागरम स्वयंपाक करून खायला द्यायच्या. आता घरात रेडीमेड पॉकेटमधले फूड येणे बंद झाले होते. सर्वजण घरात बनवलेले गरम गरम ताजे अन्न खाऊ लागले. अगोदर मुलं शाळेतून आल्यानंतर टीव्ही नाहीतर मोबाईल फोनमध्ये व्यस्त असायचे. ते मुलं आज त्यांच्या आजीसोबत वेळ वायाला घालू लागले. सकाळच्या वेळी शाळेत जाण्याची घाई असायची, पण संध्याकाळच्या वेळी ते दोघं दररोज त्यांच्या आजीसोबत सोसायटीत असणाऱ्या मंदिरात जाऊ लागले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मुलांना माहीतच नव्हतं त्यांच्या सोसायटीमध्ये देवाचे मंदिर पण आहे. वैष्णवी आणि विवेक जवळ तर वेळच नव्हता मुलांना मंदिरात घेऊन जाण्यासाठी, परंतु त्यांच्या आजीच्या सानिध्यात राहून मुलं चांगल्या चांगल्या गोष्टी आणि संस्कार शिकत होते. एका दिवशी रात्री वैष्णवी पाणी पिण्यासाठी उठली तेव्हा मुलांच्या खोलीतून बोलण्याचा आवाज ऐकून तिचे लक्ष वेधून घेतले. तिने डोकावून पाहिलं तेव्हा रेणुकादेवी मुलांना प्रेमाने धार्मिक गोष्टी सांगत होत्या. दोन्ही मुलं त्यांच्या आजीच्या आजूबाजूला झोपून गोष्टी मन लावून ऐकत होते. हे दृश्य पाहून वैष्णवी आकर्षित झाली. रेणुकादेवी जास्त काही शिकल्या नव्हत्या, परंतु मराठी भाषेचे त्यांना ज्ञान होते. ही गोष्ट विवेकला माहीत होती. जेव्हा मुलांना त्याने ही गोष्ट सांगितली तेव्हा मुलांना खूप आनंद झाला होता, कारण वैष्णवी बाकी सर्व विषय त्यांना शिकवत होती, परंतु मराठी भाषेचं तिला जास्त ज्ञान नव्हतं. आता दोन्ही मुलं मराठी विषयाचा अभ्यास करताना त्यांच्या आजीजवळ येऊन बसू लागले आणि आजी त्यांना चांगल्या प्रकारे समजावून सांगत होत्या. त्यात जर घर नेहमी अस्तव्यस्त असायचं ते घर आता रेणुकादेवी आल्यापासून टापटीप आणि स्वच्छ राहू लागले. घरातील एक एक वस्तू व्यवस्थित ठेवलेली असायची. त्यांच्या येण्याने वैष्णवी आणि विवेकला एक सुखद अनुभव आला होता. वैष्णवीच्या मनात आता तिच्या सासू आईबद्दल एक आपलेपणा आणि प्रेम निर्माण होऊ लागलं. संध्याकाळी जेव्हा ऑफिसमधून घरी परत आल्यावर वैष्णवी सर्वांसाठी चहा बनवत होती तेव्हा सर्वजण गरम गरम चहाचा आनंद घेत होते. दिवसभर घरातील कामं करून सासू आई थकून जात असतील हाच विचार करून रात्रीचे जेवण वैष्णवी बनवू लागली आणि प्रेमाने तिच्या सासू आईला ती खाऊ घालू लागली. रेणुका देवी यांना त्यांच्या मुलाच्या घरी येऊन आता एक महिना होत आला होता, तेव्हाच वृद्धाश्रमामधून कॉल आला.
मिस्टर विवेक, नवीन बिल्डिंग तयार झाली आहे. आता तुम्ही तुमच्या आईला इथे सोडून जाऊ शकता. एवढं बोलणं ऐकून विवेकला धक्का बसला. या एक महिन्याच्या कालावधीत तो विसरून गेला होता. तो त्याच्या आईला काही दिवसांसाठी त्याच्या घरी येऊन आला आहे, परंतु त्याच्या आईला परत वृद्धाश्रमामध्ये सोडून येण्याचं त्याचं मन नव्हतं. भरलेल्या डोळ्यांनी त्याने वैष्णवीला आईला सोडायला जाण्याची बातमी सांगितली. तेव्हा वैष्णवी सुद्धा काळजीत पडली. ती म्हणाली, आईला इथून जाण्याची इच्छा आहे का? तेव्हा विवेक म्हणाला, नाही, तिने असं काही सांगितलं नाही, परंतु तिच्या येण्याने तुला त्रास होत असेल त्यामुळे मी विचार केला आहे, मी उद्या सकाळी आईला वृद्धाश्रमामध्ये सोडून येईल. विवेकचे बोलणे ऐकून वैष्णवी मोठे डोळे करून विवेककडे पाहू लागली, परंतु आता विवेकला काही न बोलणे योग्य वाटले. तो गप्प झोपी गेला, परंतु वैष्णवीच्या डोळ्यातून झोप उडाली होती. खूप वेळ बसून वैष्णवी विचारात हरवली होती. दुसऱ्या दिवशी वैष्णवी अर्धी सुट्टी घेऊन घरी परत आली. तब्येत बिघडली असं वाटत होतं म्हणून येताच तिच्या खोलीत बेडवर आडवी पडली. तिला काळजीत पडलेला पाहून रेणुका देवी तिच्या खोलीत आल्या. तिच्या डोक्यावर हात ठेवून त्यांनी पाहिलं, तिला ताप आला होता. बेटा, तुला तर खूप जास्त ताप आला आहे, चिंतेत रेणुका देवी म्हणाल्या आणि लवकर जाऊन मेडिसिनचा बॉक्स मधून तापेची गोळी घेऊन आल्या. औषध देऊन वैष्णवीच्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवू लागल्या. थोड्या वेळानंतर ताप कमी झाला. तेव्हा रेणुका देवी तुळस आणि अद्रक टाकून चहा बनवून घेऊन आल्या. वैष्णवीचा ताप तर थोड्या वेळानंतर कमी झाला होता, परंतु तिच्या डोळ्यातून अश्रू सतत वाहू लागले. आतापर्यंत विवेक पण घरी परत आला होता, परंतु वैष्णवीला कसलं टेन्शन आलं आहे ते रेणुकाजी यांना समजत नव्हतं. काही न बोलता वैष्णवी फक्त रडत होती, परंतु विवेकला कदाचित वैष्णवीच्या रडण्याचं कारण माहीत होतं. त्यामुळे त्याने मुद्दाम त्याच्या आईला वृद्धाश्रमामध्ये सोडून येण्यासाठी त्यांचं सामान पॅक करायला चालू केलं. तेव्हा वैष्णवी तिच्या सासू आईला मिठी मारून ढसढसा रडायला लागली आणि म्हणाली, आई, मला माफ करा. मला तुमचे प्रेम समजण्यासाठी खूप वेळ लागला आहे. लहानपणीपासून देवाने मला आईच्या प्रेमापासून वंचित ठेवलं आहे. जेव्हा सासू आईच्या रूपात मला आई भेटली तेव्हा मी तुमच्या प्रेमाला ओळखू शकले नाही. एवढा निस्वार्थ प्रेम फक्त एक आईच आपल्या मुलावर करू शकते.
आपल्या सुनेच्या तोंडातून स्वतःसाठी आपुलकीचे शब्द ऐकून रेणुका देवी भावूक झाल्या आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा वैष्णवी म्हणाली, आई, आता तुम्ही तुमच्या ह्या मुलीला सोडून कुठेही जाणार नाहीत. तुम्ही आता इथे आमच्यासोबत राहणार आहात. ह्या आधुनिक धावपळीच्या युगात मला समजले नाही आपल्या वडीलधाऱ्या माणसांचं आपल्या आयुष्यात असणं किती महत्त्वाचं आहे. आजी आजोबांनी केलेले संस्कार मुलांसाठी किती महत्त्वाचे आहेत. त्यांच्या संस्कारांचा आपल्या मुलांच्या आयुष्यात किती प्रभाव पडतो हे मी तुमच्या सोबत राहून शिकले आहे. कुटुंब शब्दाचा अर्थ मला तुमच्यासोबत राहून समजला आहे. आई, आता मला पण तुमच्यासारखं स्वादिष्ट पदार्थ बनवायला शिकायचा आहे. आता मी तुम्हाला कुठेही जाऊन देणार नाही. असं बोलत असताना वैष्णवी तिच्या सासू आईच्या गळ्यात पडली आणि परत रडू लागली. चल बस झालं वेडी, कुठली एवढी कोण रडत असतं का? रेणुका देवी तिला प्रेमाने कुरवळत म्हणाल्या आणि तिच्या डोळ्यातील अश्रू त्यांनी पुसले. माझ्या सुनेचे एवढे प्रेम मिळाल्यावर मी तिला सोडून कशी जाऊ? तेव्हाच मागून दोन्ही मुलं आले आणि आजीच्या पायाला घट्ट मिठी मारत म्हणाले, आजी, आम्ही तुला जायचं असेल तरी कुठे जाऊन देणार नाही. आता आम्ही तुला सोडणार नाही. मुलांचे बोलणे ऐकून घरातील वातावरण आनंदी झाले. संपूर्ण घरात हसण्याचा आवाज घुमू लागला. मित्रमैत्रिणींनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. माणूस देवाला अपत्य का मागतो? याचसाठी. म्हातारपणी तेच मुलं त्यांची काठी बनतील आणि आयुष्यातील शेवटचा प्रवास आरामात त्यांच्या नातवंडांसोबत हसत खेळत निघून जाईल. आई बाबा त्यांच्या मुलांसाठी प्रत्येक गोष्टीचा त्याग करतात. प्रत्येक सुखसुविधा त्यांना देऊन त्यांचा सांभाळ करतात. त्यामुळे मुलांचे कर्तव्य आहे आयुष्याच्या या वळणावर जेव्हा घरातील वृद्ध व्यक्तीला त्यांचा आधार हवा असतो तेव्हा त्यांनी त्यांच्या आईवडिलांसाठी ते सर्व कर्तव्य पूर्ण करायला हवे ज्याची ते अपेक्षा करतात. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आभारी आहोत.